पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या.
पायात वाळा पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तारारारा झाला र Ganpati माझा नाचत आला. थोर शाहीर विठ्ठल उमप यांच्या आवाजातलं हे गाणं म्हटल्याशिवाय Ganpati Bappa काही येत नसतो. Ganpati आले की नुसती मजा. Ganpati उत्सव असा एकमेव उत्सव आहे की वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्याचं अप्रूप वाटलेलं आहे आणि कदाचित इथून पुढेही वाटत राहील. Ganpati ही भारतीय उपखंडातील एक विलक्षण देवता आहे. तोंडावळा हत्तीचा आणि धड मनुष्याचे. जगातल्या अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये माणूस आणि प्राणी यांची जैविक सरमिसळ झालेल्या देवता पूजल्या जात असल्याची अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. जशी इजिप्तची Horus ही देवता, ग्रीकांची centaurs ही देवता, नेटिव्ह अमेरिकन्सची coyote ही देवता आणि मायन संस्कृतीमधली Quetzalcoatl ही देवता. पण Ganpati Bappa मात्र या सर्व देवतांमध्ये निराळा ठरतो. काळाच्या कसोटीवर मात करून Ganpati Bappa हजारो वर्षांपासून टिकून आहे. सतत त्याच्या भक्तांमध्ये, चाहत्यांमध्ये आणि अभ्यासकांमध्ये वाढच होते आहे आणि तोही स्वतःला वेगवेगळ्या स्वरूपात प्रगट करून ट्रेंडीसुद्धा होतोय. ही आहे आपल्या बाप्पाची खरी कमाल. बाप्पाने फक्त काळाच्याच मर्यादा ओलांडल्यात का? तर नाही. भूगोलाच्या आणि संस्कृतीच्याही मर्यादा बाप्पाला लागू होत नाहीत. हिंदूंप्रमाणे बौद्ध धर्मातील महायान व वज्रयान पंथ आणि जैन धर्मातही Ganpati Bappa प्रमुख देवता म्हणून मानला जातो. जगभरातल्या अनेक संस्कृतींमध्ये Bappa पोहोचला आणि अगदी तिथला ओरिजिनल देव झाला. चला तर या कॅसेटमध्ये पाहूयात अब्रॉडच्या बाप्पाची काही रूपं. पहिले रूप, थायलंडचा Bappa. थायलंडमध्ये सुमारे 2000 वर्षांपासून हिंदू आणि बौद्ध धर्मीय सारख्याच उत्साहाने गणपतीची आराधना करत आलेले आहेत. थायलंडमध्ये बाप्पाला फ्राफिकानेत हे नाव आहे. 20व्या शतकाच्या पूर्वार्धात थायलंडचा राजा वज्रबुद्ध याने फ्राफिकानेतच्या उपासनेला मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन दिले. थायलंडच्या बौद्ध धर्मियांसाठी फ्राफिकानेत ही धम्माची रक्षा करणारी देवता आहे आणि हिंदूंसाठी विघ्नांचा नाश आणि समृद्धी आणणारी देवता. फ्राफिकानेत फेअर म्हणून थायलंडमध्ये Ganeshotsav ही साजरा केला जातो. बाप्पाचा जगातला सर्वात मोठा ब्रॉन्झ धातूतला पुतळा थायलंडमध्येच आहे. चाचोयंगसाव प्रांतातील ख्लोंग खुएन गणेश इंटरनॅशनल पार्क येथे हा पुतळा आहे. दुसरे रूप, जापनीज Bappa. जपानमध्ये इसवी सनाच्या 8व्या शतकात कुकाई नावाचा प्रसिद्ध बुद्ध भंते होऊन गेला. कुकाईने चीनमध्ये जाऊन बौद्ध धर्माच्या वज्रयान पंथातील तांत्रिक विद्या आत्मसात केली आणि जपानमध्ये जाऊन शिंगॉन बुद्धिझम स्थापन केला. शिंगॉनचा अर्थ होतो मंत्र. कुकाईने वज्रयान पंथातील देवता देखील जपानमध्ये नेल्या आणि त्यातीलच एक प्रमुख देवता होती कांगितेन, म्हणजेच आपला Bappa.
कांगितेन किंवा शोतेन ही एक कल्याणकारी देवता म्हणून जपानच्या शिंगॉन बुद्धिझममध्ये प्रसिद्ध झाली. पण बौद्ध धर्माच्या काही शाखांमध्ये कांगितेन ही विघ्न निर्माण करणारी देवता म्हणून सुद्धा मानली जाते. विनायक नावाच्या राक्षसांचा राजा म्हणजे कांगितेन, जो बौद्ध धर्माचे पालन करू इच्छिणाऱ्यांच्या मार्गात अडथळे निर्माण करतो. पण अवलोकितेश्वर या करुणामयी बोधिसत्वाने या विनायकांच्या राजाचे परिवर्तन घडवले आणि तेव्हापासून ही देवता धर्माचे रक्षण करणारी झाली, अशी ही आख्यायिका आहे. काही जापनीज चित्रांमध्येही कांगितेन देवता दोन शरीरांचीही दाखवली जाते. 18व्या शतकात तेंदाई या बौद्ध धर्मातील महायान पंथाच्या जापनीज शाखेचा एक सुप्रसिद्ध भंते टेंकाई हा सर्व सिद्धींची प्राप्ती करण्यासाठी साधना करत होता. पण कांगितेन त्याच्या मार्गात सतत विघ्ने आणत होता. तेव्हा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली टेंकाईने कांगितेनच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा निर्णय घेतला. मला सर्व सिद्धी प्राप्त करण्यासाठी मदत कर म्हणून कांगितेनला प्रार्थना केली. जपानच्या कान्सई प्रांतातील इकोमा शहराजवळ होन्जाजी मंदिरामध्ये टेंकाईने कांगितेनची प्रतिष्ठापना केली. पुढे सर्व विघ्नांचा नाश करणारी देवता म्हणून कांगितेनची ख्याती जपानभर पसरली. ओसाका शहरातील व्यापाऱ्यांची खास श्रद्धा होझंजीच्या कांगितेनवर बसल्यामुळे या मंदिराला मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळू लागल्या. आज जपानमध्ये कांगितेनची जवळपास 250 मंदिरे आहेत. तिसरे रूप, म्यानमारचा Bappa. म्यानमारमध्ये 5व्या शतकात व्यापारी देवाणघेवाणीच्या माध्यमातून गणरायाचे आगमन झाले असावे असा अभ्यासकांचा अंदाज आहे. म्यानमारमध्ये बाप्पाला म्हणतात महापियेने, म्हणजे महाकल्याण. म्यानमारच्या बागन प्रांतातील श्वेसंडव पॅगोडामध्ये महापियेनेची म्हणजेच आपल्या बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. 18व्या शतकात कोनबॉंग राजघराण्याच्या आधिपत्याखाली महापियेने ही म्यानमारची प्रमुख देवता बनली. नाडावच्या महिन्यात म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबरच्या काळात विविध पिकांची पहिली सुगी या महापियेने देवतेला अर्पण करण्याची प्रथा कोनबॉंग राजघराण्यामध्ये होती. गणरायाची अशी अनेक वैशिष्ट्यपूर्ण रूपे संपूर्ण दक्षिण पूर्व आशियामध्ये पाहायला मिळतात, जसे की इंडोनेशिया, कंबोडिया, नेपाळ. स्वातंत्र्यानंतर जगाच्या कोपऱ्यात जिथे जिथे भारतीय माणूस गेलेला आहे तिथे तिथे गणपती उत्सवही गेलेला आहे. अनेक रूपांनी नटलेला आपला Bappa हजारो वर्षांपासून अब्जावधी माणसांच्या भावनिक आणि सांस्कृतिक अवकाशाचा महत्त्वपूर्ण भाग झालेला आहे. आधी ज्ञानाची, मग विज्ञानाची आणि आता तंत्रज्ञानाचीही देवता असलेला गणपती आपल्या सर्वांना त्याच्या कोणत्या ना कोणत्या रूपात भेटत राहो आणि आपले कल्याण करत राहो, याच Ganeshotsav च्या MH कॅसेट्सकडून आपल्या सर्वांना शुभेच्छा.